आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर सरचिटणीसपदी डॉक्टर सरतापेंची निवड झाली. भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस डॉक्टर सरतापे यांचा सत्कार अशोक कनीराम चव्हाण यांनी केला. तसेच डॉक्टर सरतापे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सहकारी मित्रमंडळी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती सुरेश पवार, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक doctor Gaikwad, live Maharashtra police टाइम्सचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी संजय कुमार चव्हाण आदी मित्रमंडळी यावेळी उपस्थित होते.
साठी माझी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या सरचिटणीसपदी निवड झालेली आहे आणि ही भारतीय जनता पार्टीमध्ये पद ही एक जबाबदारी असते आणि काम करण्यासाठी एक पक्षानं आपल्याला संधी दिलेली असते आणि ते त्या संधीचा योग्य वापर करून आणि त्या दिलेल्या जबाबदारीचा व्यवस्थित आपण जर पार पाडलं तर ते पक्षाला न्याय दिल्यासारखं होतं. पद घेणं हे सोपं जरी असलं तरी ते पद टिकवणं आणि त्या पदाला न्याय देणं हे खूप अवघड असतं. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलीही जबाबदारी जर घ्यायची असेल तर ती आपली मानसिक तयारी असली तरच ती जबाबदारी घ्यायची असते आणि त्या जबाबदारीसाठी आपण त्या पदाला तेवढा न्याय दिलेला दिला पाहिजे. तर ही जबाबदारी मला भारतीय जनता पार्टीनं दिली आणि या या पदाला मान देण्यासाठी आमचे सोलापूर दक्षिण सोलापूर विधानसभेचे आमदार आदरणीय बापूसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे युवा नेते आणि बाजार समितीचे संचालक मनीषभाई देशमुख यांचा पाठपुरावा आणि सुभाष बापू देशमुख यांचं मार्गदर्शन आतापर्यंत मला लाभलेलं आहे आणि त्यांच्या ह्या मार्गदर्शनाखाली माझी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून राजकीय वाटचाल चालू झालेली आहे. आणि माझं काम बघून आणि बापूंचा आणि भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून बापूंनी माझी ह्या पदासाठी शिफारस केली आणि भारतीय जनता पार्टीनं त्या शिफारशीचा योग्य पद्धतीनं न्याय देऊन मला ही जबाबदारी दिलेली आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. अगदी साध्या वार्डाच्या सदस्यापासून मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे आणि प्रत्येक जबाबदारी ही जी दिलेली आहे ती एक नंबरमध्येच पार केलेली आहे. म्हणून माझ्या प्रत्येक जबाबदारीचं हे कौतुकच झालेलं आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझे सहकारी मित्र गायकवाड सर होते, विस्तारक म्हणून मी तेरा महिने घरदार सोडून बाहेर होतो आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विस्तारकाची जबाबदारी पूर्ण पार पाडली. त्यानंतर विधानसभा झाल्या, विधानसभेच्या वेळेस पण विस्तारक म्हणून काम केलं. त्यावेळेस पण आमदार सुभाषबापू देशमुख यांना निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केला आणि आपल्या खासदाराला पण निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केला. पण एक दुर्दैव हे होते की आपल्या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नेरेटिव्ह पसरलेलं होतं आणि त्या नेरेटिव्हमुळं पूर्ण देशभरातच आपल्या खासदारकीच्या जागा कमी आलेल्या आहेत. त्यामुळं आपला प्रयत्न हा कमी पडला असंही आपण म्हणू शकत नाही. पण आता नियमा निसर्गाच्या नियमानुसार आणि वातावरणानुसार तो बदल झालेला आहे, तर तो आपल्याला मान्यच करावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये आमचे कार्यकर्ते आणि आम्ही जनतेसाठी अजून चांगलं कार्य करू आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आमचा खासदार निवडून आणू, असे मी आजच्या ह्या सत्काराप्रसंगी मी
सर्व महापुरुषांना आणि संतांना मी प्रथम वंदन करतो. आज माझे स्नेही मित्र डॉक्टर सरतापे साहेबांचा सोलापूरच्या शहरच्या सरचिटणीसपदी जी निवड झाली त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः मी भाजपच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांचा आणि त्यांचंही आभार मानतो. कारण आज छोट्या छोट्यातून मोठं होण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. आज भाजपमध्ये त्यांनी जवळजवळ मला वाटतं दहा वर्षापासून कार्य करतायत, पंचवीस वर्षापासून कार्य करतायत, तेव्हा आता कुठेतरी त्यांना यश मिळत आहे आणि आता अशीच भरभराटी त्यांची व्हावी आणि असे असे मोठे मोठे सत्कार आता मोठे मोठे व्हावे अशी मी इच्छा बाळ बाळगतो.
पंचवीस पंचवीस
आणि सांगायचं तात्पर्य असं आहे, त्यांची म्हणजे मूर्ती छोटी आहे पण कार्य खूप महान आहे. हे वरिष्ठ काय वरिष्ठ वरिष्ठांना भाजपाच्या वरिष्ठांना कळालेलं आहे, म्हणून आज त्यांना ते पद मिळालेलं आहे. कारण भाजपमध्ये आता एवढी चढाओढ लागलेली आहे साहेब की खूप चढाओढ आहे आणि खूप कार्यकर्ते हे खूप वर्षापासून काम करतायत. आज तो गल्लीपासून दिल्लीपर्यंत आज भाजपचं राज्य आहे, भाजपचे कार्यकर्ते तसे आहेत आणि इमानदार आहेत. जो शब्द दिला तो पाळत गेलेले आहेत. त्या पद्धतीनं आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपच्या कार्यकर्त्याचा विजय आहे.
असं मी समजतो. आणि तसाच एक विजय त्यांच्या कार्याचा विजय आहे असं समजून मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी अशोक भाऊ चव्हाण साहेबांनी त्यांना या कार्यालयाला त्यांच्या भेट दे भेट देण्यासाठी करून त्या ठिकाणी त्यांनी सत्कार केला, हा त्यांचाही मी आभार मानतो आणि मी जागा घेतो. पुन्हा एकदा सरतापे साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझी जागा घेतो.
डॉक्टर साहेबाचा आठ दिवसापूर्वी पेपरला वाचलं होतं की त्यांच्या सोलापूर शहर बावडीमध्ये सरचिटणीसपद निवड झाली. पण बंजारा समाजाची बंजारा समाजाची थोडं धावपळ आणि मोर्चा असल्यामुळे योग आला आणि काल आम्ही फ्री झालेलो होतो. त्यासाठी डॉक्टर साहेबाला सुरेश पवारला सांगून डॉक्टर साहेबाला वेळ घ्या म्हणलं आणि आज साहेबाचं सत्कार करायचं म्हणलं. पण आमचं आम्ही आता फक्त नवीन सुरुवात करतोय आणि डॉक्टर साहेबाच्या अंडरखाली आम्ही कामं करतो. फक्त एवढंच म्हणायचं आहे की समाजाच्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव ऐकून पंधरा वीस वर्षापासून मी ऐकून होता, फक्त ऐकून होतं आणि योग आला नाही. पंधरा वीस वर्ष योग आला नाही की मी त्यांच्या अंडरखाली काम करावं म्हणून. पण योगायोग असा दिवस आता आले की आम्ही वर्षाच्या मागे एक वेळा शेताला पार्टी झाली होती, तेव्हापासून आमचा योग आला आणि साहेबाला थोडं आपलं विचार वगैरे पटले आणि आम्ही एकत्रित आलो. त्यामुळे नाही का साहेबाचा सत्कार करावा आणि आमच्या बंजारा समाजाचे जे गोरगरीब आहे किंवा जास्त न समजत असल्यामुळे थोडं आमच्याकडं लक्ष राहावं आणि समाजाच्या प्रत्येक गोष्ट तुमच्या बीजेपीच्या पाठीशी आहे.
पाठीमागे
फक्त तीन दिवस आलं किंवा चार दिवस आलं आणि जुने कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला सोडून जर नवीन कार्यकर्त्याला जर एखादी पद जर भेटलं तर लोकांना वाईट वाटू नये. आम्हाला बी असं वाटते की आम्ही काम करतो तर माझ्यानंतर जर कोणी जर आलं त्याला जर पद दिलं आणि मला जर मी दोन दिवस अगोदर जर असले मला जर नाही भेटलं तर मला बी दुःख वाटतोय. त्यासाठी डॉक्टर साहेबांनी लक्ष घालावं आणि ह्या विजापूर परिसरामध्ये ह्याच्या पुढे जर कार्य करायचं तुम्ही मला संधी दिला तर ह्या विजापूर रोडला सगळं बॅनर ते बॅनर करायची माझी जिम्मेदारी लागलेली आहे. आणि त्यांच्या शुभेच्छा देतो आणि त्यांची
पुढे वाटचालीची
सोलापूर जिल्ह्याकडून त्यांच्या असंच भरभराटी व्हावं आणि लवचिक त्यांचे नाव व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय सेवा.
जय सर.
जय सेवालाल. आज आपल्या सोलापूर जिल्ह्याचे बी जे पीचे धड धड धडाडीचे कार्यकर्ते, वेळप्रसंगी गोरगरिबाच्या सुखदुःखात धावून येणारे डॉक्टर सरतापे सरां सरांची सोलापूर शहर सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. त्यांच्या निवडी निवड झाल्यानंतर त्यांना आज पुढील प्रेरणेसाठी आमचे अशोक भाऊ चव्हाण यांनी त्यांचा सत्कार करून त्यांना स्वामी समर्थ, आई तुळजाभवानी यांच्या आशीर्वादाने पुढची पुढच्या भविष्यासाठी त्यांना अगदी भरभरून जावो आणि समाजसेवेची जे त्यांनी आपली हातोटी आपल्या हातात घेतलेलं आहे त्यांचा प्रभाव वेळोवेळी वाढत राहो. सरतापे सर, आज तुम्ही आमच्या अशोक भावाच्या ऑफिसला भेट दिला आणि छोटेखानी सत्कार स्वीकारला. जगदंबेचरणी एवढीच प्रार्थना करतो, आपली दिवसेंदिवस असेच भरभराटी होत राहो. एवढे बोलून माझ्या शब्दाला विराम देतो. जय सेवालाल, जय याडी मर्यामा.